वाफेवरती शिजणाऱ्या आणि अगदी झटपट होणाऱ्या देवदर्शन किचनमध्ये अशा आपण आज 3 भाज्यांचे प्रकार पाहूया. कोरडी भाजी पहिली बनवण्यासाठी गॅसवरती कुकर ठेवलं. कुकरमध्ये एक मीडियम साईजचा चमचा इतपत तेल टाकलं. तेल गरम झाल्यानंतर पाव चमचा मोहरी आणि पाव चमचा जिरे टाकायचे आहे. जिरे मोहरी दोघं तडतडल्यानंतर 7 ते 8 कढीपत्त्याची पाने टाकायची आहे. कढीपत्त्याची पानं थोडीशी फ्राय झाल्यानंतर 6 ते 7 लसूणच्या पाकळ्या ठेचून घेतल्या, त्या टाकते. लसूण थोडासा आपल्याला लालसर रंगावरती फ्राय करून घ्यायचा आहे किंवा अगदी बारीक चिरून सुद्धा लसूण तुम्ही यामध्ये घालू शकतात. लसूण परतत असतानाच त्यामध्ये चिमूटभर आपल्याला हिंग घालायचं आहे. सर्व हे भाजत असताना गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवायची आहे, म्हणजे सर्व साहित्य छान व्यवस्थित असे भाजले जातात. 3 मिरच्या घेतल्या, लांबट चिरून घेतल्या. मिरच्या टाकून सुद्धा परतून घ्यायचं आहे. असं अर्धवट मिरची लसूण ही परतून घेतल्यानंतर एक मोठ्या साईजचा कांदा अशा प्रकारे लांबट चिरून घेतलेला आहे. या भाजीसाठी कांदा थोडासा जास्त वापरायचा आहे, म्हणजे भाजी छान चवीला लागते. तुम्ही मीडियम साईजचे कांदे असले तर 2 कांदे चिरून घेऊ शकतात. कांदा परतून घ्यायचा आहे. असा अर्धवटच कांदा परतून घ्यायचा आहे, जास्तही आपल्याला हा कांदा लालसर रंगावरती भाजू द्यायचा नाही. असा अर्धवट भाजून झाल्यानंतर त्यामध्ये या ठिकाणी मी पाव किलो ही मटकी घेतलेली आहे. मटकीला मोड तुम्ही पाहू शकतात किती छान असे मोठे मोठे हे मोड आलेले आहे. असे मोठे मोड आलेल्या मटकींची भाजी चवीला अप्रतिम लागते. मटकीची भाजी तर तुम्ही केलीच असेल बऱ्याच वेळा मैत्रिणींनो, पण अशा या माझ्या पद्धतीने तुम्ही मटकीची भाजी नक्कीच करून पहा, चवीला अप्रतिम लागते. कारण या भाजीमध्ये आपण पाणी अजिबात घालणार नाहीत, फक्त वाफेवरती शिजवून घेणार आहोत. मटकी स्वच्छ धुवून पाणी निथळून घेतलेलं आहे, चाळणीमध्ये मटकी टाकलेली आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ आणि पाव चमचा हळद टाकायची आहे. आता ही मटकी परतून घेऊ. गॅस अगदी आपल्याला कमीच ठेवायचा आहे. मटकी टाकल्यानंतर सुद्धा पूर्णपणे व्यवस्थित अशी परतून घेतल्यानंतर आपल्याला झाकण लावून घ्यायचं आहे आणि शिटी वगैरे काढायची नाही, तर किमान फक्त 3 मिनिटांसाठी झाकण लावायचं आहे आणि गॅस अगदी आपल्याला कमी ठेवायचा आहे. तर मैत्रिणींनो, तुम्ही मटकीची भाजी केली ती थंड झाल्यानंतर जर का मटकी चिवट होत असेल किंवा पाणी घातल्यानंतर मटकी जास्त शिजते, ती चवीला छान लागत नाही, तर हा व्हिडिओ नक्कीच तुमच्यासाठी उपयुक्त आहे. सकाळच्या घाई गडबडीमध्ये सुद्धा अगदी पटकन ही भाजी होते. आता अशी वाफ भरलेली आहे, त्यानंतर मी गॅस बंद करते. वाफ पूर्ण आपल्याला निघू द्यायची आहे, हाताने वाफ काढायची नाही. वाफ पूर्ण निघाल्यानंतर मी तुम्हाला कुकर हा उघडून दाखवते. तुम्ही पाहू शकतात या ठिकाणी मटकी ही अशा पद्धतीची झालेली आहे. यामध्ये आपण मटकी शिजत असताना अजिबात थोडंसुद्धा पाण्याचा वापर केलेला नव्हता आणि मटकीसुद्धा छान शिजलेली आहे. अशी हाताने दाबली का लगेच ती दाबली जाते. मटकी मस्त शिजलेली आहे. आता आपल्याला गॅस चालू करायचा आहे आणि त्यानंतर आपल्या चवीनुसार मिरची पावडर यामध्ये टाकायची आहे. मीडियम चवीची मिरची पावडर आहे म्हणून मी पोहे खाण्याचा 1 चमचा मिरची पावडरचा वापर करते. मोठ्या मंडळीसाठी ही भाजी बनवत असाल तर यामध्ये थोडासा पाव चमचा गरम मसाल्याचाही वापर करू शकतात तुमच्या चवीनुसार. पण जर का लहान मुलांच्या डब्यासाठी तुम्ही ही भाजी करत असाल तर अशाच पद्धतीने करा. मिक्स करून घेतल्यानंतर 1 मिनटं मिक्स करून राहू दिलेली आहे. म्हणजे मिरची पावडर छान फ्राय झालेली आहे, मस्त भाजली गेली मटकीसोबत. त्यानंतर एक मीडियम साईजचा टमाटर बारीक चिरून घेतलेला आहे. टमाटरचे काप टाकायचे आहे आणि परतून घ्यायचं आहे. जर का मैत्रिणींनो तुम्ही अशा पद्धतीने भाजी केली तर भाजीचा रंगही छान दिसतो भाजीला आणि चवही छान येते. जर का आपण आधीच मिरची पावडर टाकलेली असती तर रंग बदलतो आणि टमाटरसुद्धा जर का आधीच वापरला असता तो जास्त शिजून तो भाजीमध्ये दिसलाही नसता. अशा पद्धतीने टमाटर टाकला तर टमाटर शिजायला जास्त वेळ लागत नाही. काही सेकंदमध्येच टमाटर छान असा मऊ होतो. मी तुम्हाला हा टमाटरची जी फोड आहे ती दाबूनसुद्धा दाखवते. मस्त 1 मिनिटाच्या आतमध्येच हा टमाटरच्या ज्या फोडी आहे त्या शिजलेल्या आहे आणि मटकीसुद्धा मस्त शिजलेली आहे. अशा पद्धतीने केलेली भाजी चवीला अप्रतिम लागते आणि दिसायलासुद्धा छान दिसते. यामध्ये आपल्या आवश्यकतेप्रमाणे कोथिंबीरची पाने बारीक चिरून घेतलेला कोथिंबीर तुम्ही मिक्स करून घेऊ शकतात, पण माझ्या मोठ्या मुलाला कोथिंबीर हा आवडत नाही, तो खात नाही, म्हणून मी यामध्ये कोथिंबीर वापरत नाही. तुम्ही पाहू शकतात कोथिंबीर न घालता सुद्धा अशा पद्धतीची मस्त ही भाजी दिसत असते आणि अगदी झटपट सकाळच्या घाई गडबडीमध्ये सुद्धा ही भाजी डब्यासाठी आपल्याला अगदी पटकन करता येते. मग अशाच अगदी झटपट होणाऱ्या आपण भाजीचा दुसरा प्रकार पाहूया. दुसरी भाजी बनवण्यासाठी गॅसवरती कढई ठेवायची आहे. कढईमध्ये साधारण 2 पळ्या तेल घातलेलं आहे, तुम्ही पाहू शकतात इतपत. तेल गरम झाल्यानंतर पाव चमचा मोहरी घालायची आहे आणि पाव चमचा जिरे टाकायचे आहे. जिरे मोहरी दोघं थोडेसे फ्राय झाल्यानंतर या ठिकाणी 6 ते 7 लसूणच्या पाकळ्या ठेचून घेतलेला लसूण टाकायचा आहे. बारीक चिरून घेतलेल्या लसणापेक्षा जर का ठेचून घेतलेल्या लसणाचा वापर केला तर भाजीला चव आणखीनच छान येते. त्यानंतर या ठिकाणी मी 5 ते 6 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहे. आपल्या चवीनुसार मिरचीचं प्रमाण तुम्ही घेऊ शकतात. लसणासोबत मिरचीसुद्धा मस्त परतून घ्यायची आहे. मिरची परतत असतानाच त्यामध्ये चिमूटभर हिंग घालायचा आहे आणि मीडियम साईजचा एक कांदा असा बारीक चिरून घेतलेला आहे. साधारण 1 वाटी कांद्याचे काप या मिरचीसोबत आपल्याला परतून घ्यायचं आहे. ह्या प्रकारे केव्हाही मसाले भाजत असताना गॅसची फ्लेम कमी ते मीडियम ठेवली तर व्यवस्थित असे हे भाजले जातात, जळतसुद्धा नाही. आणि त्यानंतर या ठिकाणी मी ही गोबी घेतलेली आहे. साधारण 300 ग्रॅम ही फ्लावर आहे. फ्लावर स्वच्छ धुवून घेतलेली आहे, पाणी निथळून यामध्ये घालायची आहे. त्यानंतर पाव चमचा हळद आणि चवीनुसार मीठ टाकून परतून घ्यायचं आहे. आता गोबीची भाजी ही परतून झाल्यानंतर झाकण ठेवायचं आहे आणि गॅस अगदी आपल्याला कमी करून घ्यायचा आहे. तोपर्यंत आपण इतर कामं करू शकतात, चपात्या वगैरे बनवूनही घेऊ शकतात. आता साधारण 3 ते 4 मिनटं झालेले आहे. मध्यंतरी एक वेळेस मी परतून घेतलेली होती भाजी आणि 3-4 मिनिटांनंतर मी तुम्हाला दाखवते अशा पद्धतीची ही भाजी झालेली आहे. ह्या भाजीमध्ये सुद्धा आपण पाण्याचा वापर केलेला नव्हता, फक्त वाफेवरतीच गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवली का व्यवस्थित अशा या भाज्या शिजल्या जातात. गोबी अशी शिजून झाल्यानंतर त्यामध्ये एक मीडियम साईजचा टमाटर बारीक चिरून घेतलेला आहे, तो टाकायचा आहे. आणि आता या भाजीमध्ये मी कोथिंबीरचा वापर करते. कोथिंबीर टाकून मिक्स करायची आहे. टमाटर शिजायला जास्त वेळ लागत नाही म्हणून सुरुवातीला टमाटरचा आपल्याला वापर करायचा नाही. नंतर टमाटर घातला का भाजी चवीलाही छान लागते आणि दिसायला सुद्धा त्यासोबतच छान दिसते. अशा पद्धतीची ही भाजी झालेली आहे. तुम्ही यामध्ये थोडासा गरम मसाला सुद्धा वापरू शकतात, पण या भाजीसाठी मी गरम मसाल्याचा वापर करत नाही. असं परतून घेतला काही सेकंदमध्येच टमाटरच्या फोडी या शिजल्या जातात. अगदी बारीकही टमाटर चिरायचं नाही, अगदी थोड्याशा मोठ्या फोडी ठेवल्या का भाजी दिसायला मस्त दिसते. तुम्ही पाहू शकतात रंगही मस्त असा आलेला आहे भाजीला. त्यानंतर गॅस बंद करते आणि ही भाजी खाण्यासाठी आता योग्य झालेली आहे. अगदी झटपट आपण ही भाजी बनवून घेऊ शकतात. ही भाजीसुद्धा शिजण्यासाठी आपल्याला पाणी वगैरे वापरायची गरज नाही. घाईच्या वेळेस सकाळी पटकन होणारी ही दुसरी भाजी तयार झालेली आहे. आता आपण तिसऱ्या भाजीकडे वळूया. झटपट होणारी तिसरी भाजी जी आहे ती कारल्याची. कारल्याची भाजी बनवण्यासाठी पाव किलो कारले घेतले. कारले कवडे घेतलेले आहे आणि असे ताजे फ्रेश आहे. स्वच्छ पाण्याने धुवून घेतल्यानंतर ही कारली आपल्याला पूर्णपणे कोरडी करायची आहे. त्यानंतर चिरायची आहे. कारली चिरत असताना अशा मोठ्या फोड्या आपल्याला करायच्या नाही, तर शक्य तेवढ्या बारीक फोड्या करायच्या आहे. तर अशा गोल सुद्धा तुम्ही चिरून घेऊ शकतात किंवा असे बारीक बारीक काप सुद्धा तुम्ही करून घेऊ शकतात, जसे आपण इतर गिलकी वगैरे चिरतो त्यानुसार. कारली संपूर्ण चिरून झाल्यानंतर गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये एक मीडियम साईजचा चम्मच तेल टाकायचं आहे. तेल गरम होऊ द्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी अशा प्रकारची मी कारली हे चिरून घेतलेली आहे. तेलसुद्धा गरम झालेलं आहे. गरम तेलामध्ये पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे टाकायचे आहे. जिरे मोहरी दोघं तडतडल्यानंतर त्यामध्ये 5 ते 6 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्या. आपल्या चवीनुसार मिरचीचं प्रमाण तुम्ही घेऊ शकता. मिरच्या घालून घेतल्यानंतर परतून घ्यायचे आहे. जास्त आपल्याला हे फ्राय करायचं नाही. थोडीशी मिरची फ्राय झाल्यानंतर लगेचच त्यामध्ये कांदा घालायचा आहे. तर 2 कांदे बारीक चिरून घेतलेले आहे, साधारण 1 वाटी भरून. कांदा घातल्यानंतर लगेचच त्यामध्ये हे जे कारल्याचे काप आहे ना, बारीक चिरून घेतलेलं कारलं, हे घालायचं आहे.
तर आता या ठिकाणी तुम्ही म्हणाल आपण मिरची जास्त फ्राय केली नाही किंवा कांदा फ्राय केली नाही, ही भाजी कशी होईल? तर तुम्ही नक्कीच या प्रकारे करून पहा, अप्रतिम चवीला ही भाजी होते. त्यासोबतच अर्धी वाटी शेंगदाण्याचा थोडासा जाडसर कूट टाकायचा आहे आणि पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ टाकायचं आहे, परतून घ्यायचं आहे. आता ही भाजी शिजत असताना मंडळी आपल्याला गॅस अगदी कमी ठेवायचा आहे आणि झाकण ठेवायचं नाही. झाकण न ठेवता ही भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. फक्त 4 ते 5 मिनिटांमध्ये ही भाजी मस्त शिजत असते. त्यासोबतच कांदासुद्धा छान मऊ होतो आणि मिरचीसुद्धा छान शिजून फ्राय होऊन ही मऊ होत असते. यामध्ये आपण थोडासा मॅजिक गरम मसाल्याचा वापर केला तर भाजी चवीला आणखीनच छान लागते. तुम्ही कोणताही गरम मसाला घालू शकतात किंवा गरम मसाला नाही घातला तरी काही हरकत नाही. तर मंडळी अशा पद्धतीची सोपी तुम्ही कारल्याची भाजी एक वेळेस नक्कीच करून पहा. नेहमी हीच पद्धत वापरून कारल्याची भाजी कराल अशी माझी खात्री आहे. मुलंसुद्धा ही भाजी खातात, अजिबात कडू न लागणारी अशी अतिशय सोप्या पद्धतीची ही कारल्याची भाजी आहे. त्यासोबतच इतर भाज्यासुद्धा अतिशय सोप्या अशा आहेत. ह्या भाज्यांच्या रेसिपी तुम्हाला कशा वाटल्या मला कमेंट्स करून नक्कीच कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मंडळी तुम्ही या ठिकाणी पाहू शकता कारल्याच्या फोडीसोबतच कांदा मिरची मस्त अशी फ्राय झालेली आहे, मऊसुद्धा झालेली आहे. मस्त अशा पद्धतीची ही भाजी आता खाण्यायोग्य झालेली आहे.